बघा, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ परिघाच्या सात पट आहे, तर वर्तुळाच्या परिघाची लांबी किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. बऱ्याच कॉमेंट येतात, सर हे प्रश्न तुम्ही आणता कुठून, कोणत्या पुस्तकातून? लेकरांनो, माझं कोणतं पुस्तक नाही आणि मी कुठलंच पुस्तक रेफर करत नाही. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली विविध स्पर्धा परीक्षा देणारे तयारी करतात. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीनं माझा हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप. त्या ग्रुपमध्ये विचारलेले हे प्रश्न, मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत आणि त्यांच्या काळजीपोटी मी हे सर्व प्रश्न युनिव्हर्सल करतो, म्हणजे अपलोड करत असतो. तुम्ही सुद्धा त्या ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. तिथं तुम्हाला दररोज असंख्य आणि अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध शंका कुशंका बिनधास्तपणे विचारता येतील. हा प्रश्न कसा सोडायचा सर? एका वर्तुळाचे क्षेत्रफळ परिघाच्या सात पट, तर परिघाची लांबी विचारली. आता ही गोष्ट एक प्रकर्षानं महत्वाची अशी, लेकरांनो, काही सूत्र असतात ते आम्ही पाठ केले पाहिजे आणि गणिताला प्रत्येक गुणधर्म असतात ते आम्ही लक्षात ठेवले पाहिजे. आता वर्तुळाचं क्षेत्रफळ, गोष्टी लक्षात घ्या. वर्तुळाचं काय हो क्षेत्रफळ कसं काढतात, तर पाय आणि आर वर्ग या सूत्रान्वये. ओके, ही झाली एक गोष्ट. दुसरी, वर्तुळाचा परिघ कसा काढला जातो त्याचं एक सूत्र आहे, जसं दोन पाय आणि आर. ही झाली दुसरी गोष्ट. हे काय सूत्र आम्हाला लक्षात असले पाहिजे. गणित काय म्हणते की एका वर्तुळाचे क्षेत्रफळ म्हणून क्षेत्रफळ, वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र. एका वर्तुळाचं क्षेत्रफळ हे परिघाच्या सात पट, म्हणजे इथं सात पट म्हणून गुणिला चिन्ह आणि समोर हा परिघ म्हणजेच परिघाचं सूत्र, वर्तुळाचा परिघ काढण्याचं सूत्र मांडायचं. लेकरांनो, इथं पायला हे पाय खलास होतील. मग आता उरलं काय, तर आर वर्ग बराबर सात गुणिला हे दोन आणि आर उरतात.
लेकरांनो लक्ष द्या, या आर वर्गची मांडणी अनालिटिक केली म्हणजे आर वर्ग म्हणजे आर आर दोनदा गुणिला स्वरूपात आहे. गोष्टी लक्षात घ्या. समोर हे सात गुणिला दोन गुणिला आर, या एका आर साठी हे एक आर खलास. मग आता इकडं फक्त एकच आर उरतात सर, म्हणजे आर बराबर सात दोन्ही चौदा. याचा अर्थ त्या प्रश्नामध्ये जे वर्तुळ ज्याचा उल्लेख केला त्या वर्तुळाची त्रिज्या काय आहे, चौदा आहे, हे निष्पन्न होते. आम्हाला त्या वर्तुळाच्या परिघाची लांबी विचारली. आता परिघाची जी लांबी विचारली, परिघाची लांबी म्हणजे त्या वर्तुळाचा एकंदरीत परिघ विचारला. वर्तुळाचा परिघ काढण्याचं लेकरांनो सूत्र पाठ करा, दोन पाय आणि आर. आता दोन पायची किंमत ही बावीस सप्तमांश असते, हे तुम्हा आम्हा सगळ्यांना माहित आहे. आर म्हणजे काय तर चौदा, अर्थात त्या वर्तुळाची त्रिज्या सापडली. आता हा भाग जातो दोन न सर, म्हणजे दोन गुणिला बावीस गुणिला हे दोन, अर्थात चौवेचाळीस दोन्ही अठ्ठ्याऐंशी. आम्हाला इथं काही मीटर सेंटीमीटर असा काही उल्लेख प्रश्नामध्ये हे माप दर्शवत असताना केला नाही, म्हणून व विचारल्या वर्तुळाच्या परिघाची लांबी किती तर अठ्ठ्याऐंशी, मात्र एकक कोणतं आहे, सेंटीमीटर का मीटर देव जाणो, मात्र उत्तर काय आहे अठ्ठ्याऐंशी. काहीच एकक नाही म्हणून मी एकक लिहिलं नुसतं. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. सराव हा यश अगदी सहज आणि सुलभ बनवत असतो. Practice is more important, मी नेहमी सांगत असतो. When we want to achieve anybody goal, victory, success by the education in the life, that time practice is more important. Practice make man perfect. गोरगरिबांची लेकरं पर्याप्त वेळेमध्ये त्यांनी निर्धारित यश प्राप्त करावं या तळमळीपोटी आणि त्यांच्या सरावासाठी मी हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप उपलब्ध केला. तुम्ही ग्रुपमध्ये सुद्धा सहभागी होऊ शकता. तिथं तुम्हाला असंख्य प्रश्न, अनलिमिटेड प्रश्न, संभाव्य प्रश्न नित्य अभ्यासता येतील. गणितासंबंधीच्या समस्या बिनधास्तपणे विचारता येतील. ओके, वर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.